टाळ्यांच्या गजरात मामांना ऐकूया.
रविवारी रविवारी होणाऱ्या आपल्या कारखान्याच्या निवडणुकीसाठी श्री जय भवानी माता पॅनल आणि या पॅनलचं चिन्ह आहे कपशी. या कपशीला आपण सर्वांनी शिक्का मारून मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आजची ही प्रचार सभा आयोजित केलेली आहे. आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, आपल्या कारखान्याचे उमेदवार आणि भावी चेअरमन पृथ्वीराज बापू जाचक, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कारखान्याचे व्हाईस चेअरमन अमोलजी पाटील, राजवर्धन दादा शिंदे, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष हनुमंताबा कोकाटे, जिजामाता पॅनलचे सुनीलदादा काळे, अर्जुन देसाई साहेब, किरणदादा गुजर, दत्तात्रय देवकाते पाटील, शिवाजीराव काळे सर, बापूमामा यादव, दत्तात्रय सपकाळ, कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास अण्णा माने, अरविंदजी भोसले, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष साधनाताई केकान, सत्यवान तात्या चव्हाण, रवींद्र कदम, युवराजजी रणवरे, राहुल चव्हाण, विठ्ठल फडतरे, विनायक गावडे, बापूराव चव्हाण, शुभम राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शुभम निंबाळकर आणि सर्वच कारखा कमलताई हिंगणे आणि कारखान्याचे बाळासाहेब सपकाळ, सर्जेराव भाऊ जामदार, अजून आता वाबळे आबा, आता मी सगळेच आजी माजी सगळे संचालक आणि रविदादा कदम आणि उपस्थित सर्व श्री जय भवानी माता पॅनलचे सगळेच उमेदवार, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी अठरा तारखेला आपण सर्वांनी मतदान जय भवानी श्री जय भवानी माता पॅनलला करणं का गरजेचं आहे आणि यासाठी आजची ही प्रचार सभा आज आपल्या कुरवली गावामध्ये होते. निश्चित प्रकारे बापूंनी सांगितल्याप्रमाणे खरं तर आज पावसाचं आगमन झालंय आणि सभेचा टायमिंग सहाचा असताना सहाला नेहमीप्रमाणे सहाला दहा पाच दहा मिनिटं कमी असताना दादा अगोदर हजर राहिले. निश्चित प्रकारे आज खरं तर एक चांगलं वातावरण, पावसाचं वातावरण आहे, आपण ज्याची वाट पाहतो. निश्चित प्रकारे थोडा कुरवलीमध्ये पाऊस इकडे थोडा कमी वाटतोय, पण आमच्याकडे थोडा पाऊस आज थोडा ज्यादा पडलेला आहे. अकोला कळस त्या भागामध्ये सुद्धा पाऊस हा थोडा ज्यादा आहे आणि निश्चित प्रकारे ज्याची गरज होती आणि सुरुवात आज पावसाने केलेली आहे आणि दादांचं पण आगमन आज आपल्या Indapur तालुक्यामध्ये झालेलं आहे.
बंधूंनो, मी तुम्हाला एवढं सांगतो की ही निवडणूक आपल्या सगळ्या दृष्टिकोनातून खूप महत्वाची आहे. ही निवडणूक आपल्या प्रपंचाची आहे, आपल्या संसाराची आहे. जे आपल्या संसारामध्ये जो आपण ऊस पिकवतो त्या ऊसाला एक चांगल्या प्रकारचं वेळेत तोड होऊन त्याला चांगल्या प्रकारचा बाजारभाव कसा मिळत त्याच्यावरती आपण अनेक सभासद स्वप्न रंगवत असतो. आणि त्यासाठी बाबांनो तुम्हाला मला एक विनंती करायची आहे. बाकी निवडणुका वेगळ्या आहेत, ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक नाही आहे, ही काय सोसायटीची नाही आहे, ही काय झेडपीची किंवा पंचायतीची निवडणूक नाही, ही निवडणूक आपल्या प्रपंचाची निवडणूक आहे. त्यामुळे आपण सर्वांनी कुठेही गैरसमज न निर्माण करता, कुणी काय वेगळा प्रचार करेल, विधानसभेला हा असं ह्याने भाषण असं केलं, लोकसभेला ह्याने असं केलं, बाबांनो त्यावेळेस हे प्रस्तुत केलं. आज आम्ही सगळे एक कशासाठी आलो. शेवटी हा कारखाना आपला निश्चित प्रकारे कारखान्याला येणारे दिवस हे भविष्यामध्ये चांगले कसे राहिले पाहिजे, हे ऊस आपला वेळेत कसा तुटला पाहिजे, यासाठी बाबांनो ही निवडणूक खूप महत्वाची आहे. चाचा बापू सारखा ज्याला एक कारखान्याची माहिती आहे, एक अनुभव आहे, एक राज्य सहकारी साखर संघाचा एक अध्यक्ष म्हणून ज्या माणसाने काम केले आणि एक निश्चित प्रकारे येणाऱ्या उद्याच्या निवडून यांना दिल्यानंतर ऊसाला एक चांगल्या प्रकारचा आपल्या बाजारभाव मिळेल, यासाठी बाबांनी नवीन सगळे संचालक मंडळ, एक अनुभवी संचालक मंडळ, सर्व एक धंदेवाईक संचालक मंडळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बऱ्याच जणांनी फॉर्म भरले होते, याचा अर्थ तुम्ही धंदेवाईक नाही असं नाहीये, परंतु एकवीस जणांनाच उमेदवारी द्यायची असल्यामुळं खरं तर आपल्याला आपल्या सगळ्यांना थांबावं लागलं. आणि तुम्ही मनाचा मोठेपणा करून दादांच्या ह्याच्याखाली दादांच्या सांगण्यावरून जे उमेदवार जाहीर झाले ते आपण सगळ्यांनी विड्रॉल केला, त्यामुळं त्यात तुम्ही कुठेही कमी नव्हता, परंतु शेवटी उमेदवार एकवीस असल्यामुळं तुमचा मोठेपणा दाखवला, त्याबद्दलही तुमच्या सगळ्यांच्या निश्चित प्रकारे बंधूंनो मी आभार मानतो. निवडणूक महत्वाची आहे, तीन चार दिवस राहिलेले, येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये कुणीतरी व्हॉट्सअपवरती चुकीचं काय तर म्हणत किंवा काय करत, आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा, प्रामाणिकपणा हा खूप महत्वाचा असतो. आणि ही निवडणूक एक अनेक निवडणूक होत असतात. आज जर आपण एकमेकाला जर एकमेकाला जर काय करत बसलो, फसवत बसलो, मोबाईलवरती जर चुकीचा प्रचार करत बसलो तर आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याची अडचण जो करतो मनात करावे तसे भरावे त्याप्रमाणे भरावं लागतं. त्यामुळे बाबांना कुठलाही विचार न करता पॅनल टू पॅनल जे वीस उमेदवार आहेत आणि एकवीसवा ब वर्गाचा उमेदवार आहे त्याला आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. लोकांना समजून सांगा, कारण काय मतदान एकदम असं आपला शिक्का मारायचा आहे. त्यामुळं पहिल्या आपण पेटीच, आजही ग्रामीण भागामध्ये पेटीच म्हणतो, पहिल्या पेटीमध्ये दोन मतदान करायचे, दुसऱ्या पेटीत दोन्ही कपाशी मारायचे, दुसऱ्या पेटीत दोन मारा दोन मतदान करायचे, तिसऱ्या पेटीत दोन मतदान करायचे, चौथ्यामध्ये तीन, पाचव्यामध्ये तीन, सहाव्यामध्ये तीन, असे पंधरा उमेदवारांना आपल्याला जनरल मतदान आपल्याला त्यांना मतदान करायचंय. आणि नंतर दोन महिला, किरण नंतर महिलेची पेटी ना, नंतरची कुठली पेटी आहे? हा, पीटी कुठली नंतर पीटी कुठली मारायची? महिला, तिथं महिलांची पीटी असेल तिथं दोन फुले आपल्याला कबशीला मारायच्यात. त्यानंतर ओबीसी मला वाटतं एनटी आणि ओबीसी त्यांना एक एक फुली मारायचे आणि मागासवर्गीयांना पण एकच फुली मारायच्यात. अशा त्या पाच जागा. आणि ज्याचं ब वर्गाचं आहे त्याला सेपरेट त्याचं मला वाटतं कारखान्यावरती त्यांचं मतदान आहे. त्यामुळे बाबांना कुठल्याही प्रकारचा विचार करू नका. अजितदादा सारखा माणूस आज आपल्याला एक भक्कमपणे मिळालाय. आज हा आपला रस्ता आपण बीकेबी जातो, काय पूर्वी रस्त्याची अवस्था होती. ठीक आहे, आज हा कारखान्याची जरी निवडणूक असली तरी काही गोष्टी तुम्हाला सगळ्यांना सांगितल्या पाहिजेत. आज शेतीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचं पालकमंत्री म्हणून दादा नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या वर्षी पाणी मिळाले. ही निवडणूक फक्त फक्त कारखान्याची बघू नका, आपल्याला इतर अनेक गोष्टी आहेत, आपल्या अनेक इतर गोष्टीचं काम आपल्याला सगळ्याला करून घ्यायचे, त्यामुळे अनेक प्रश्न आपल्या मार्गी लावायचे. त्यामुळे बाबांना भविष्यामध्ये आज दादांना मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो, दादा निरा देवघरचं कॅनलचं पाणी तिकडे जर सुरू झालं तर निश्चित त्याचा फटका आम्हाला बसणार आहे. या फटका बसणाऱ्याला आम्हाला तुम्ही काहीतरी दादा मी पण मंत्री आहे, परंतु आपण आमचे आपल्या सगळ्यांचे नेते आहात, त्यासाठी हा जो गॅप आहे हा गॅप भरून करण्यासाठी की जेणेकरून उद्या Indapur तालुका असेल, Baramati तालुका असेल, वरचा पुरंदर तालुका असेल, की जे निरा डावा कॅनलवरती शेतकरी अवलंबून आहेत त्या लोकांना पन्नास शंभर वर्ष पाणी कमी पडणार नाही. यासाठी काहीतरी दादा हालचाल ही भविष्यामध्ये आता आपल्याला ही करावीच लागेल. यासाठी निश्चित प्रकारे बाबांनो आपण दादा आपल्याला मदत करतील. आपल्या बंधाऱ्याच्या दुरुस्ती असतील, चिखलीचं असेल, जांभळाचं असेल, आपण तिथं दादांनी सांगितलं ताबडतोब शेतकऱ्यांना चांगले पैसे आपण दुरुस्ती तिथं घेतल्या, खाली इकडे सगळ्या निरा नदीकर घेतल्या. तावशीचा पूल दादांनी सांगितलं की तावशीचा पूल आपल्या लोकांना सुविधा व्हावा, तावशीचा पूल आपण तिथं पाठीमागं तर ह्याच्यावरती तो पूल आपण मंजूर केलेला आहे, त्याचं काम आपलं सुरू झालेलं आहे. त्यामुळे बाबांना मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, लाईट बरोबर तुमचं काम असू द्या, तुमचं विकासाचं काम असू द्या, तुमचं पंचायत समितीचं काम असू द्या, झेडपीचं काम असू द्या, कलेक्टर कचेरीचं काम असू द्या, बाकी तहसील ऑफिसचं काम असू द्या, या कामामध्ये आपल्याला मदत कोण करतं, या कामामध्ये आपल्याला सहकार्य कोण करतं, याचा पण निश्चित प्रकारे आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि कुठेतरी एकामेकांचं कुठं कुणाचं वाद असतील, एकामेकाचं कुठं गैरसमज असतील, त्या निवडणुकीमध्ये हे सगळं वाद बाजूला ठेवून, गैरसमज बाजूला सगळं ठेवून फक्त आपण सर्वांनी कबशीला मतदान केलं, आपण तर केलंच पाहिजे, पण आपल्या जवळचे नातेवाईक असतील, मित्र असतील, कबशीला मतदान का करणं गरजेचं आहे हे आपण सर्वांना निश्चित प्रकारे आपण सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आणि कुणी जर असा चुकीचा कुणी काय म्हणत असेल किंवा चुकीचा कुणी प्रचार करत असेल, कुठेतरी करत असेल, अशा माणसांवरती आपण अजिबात विश्वास ठेवू नका. शेवटी आपली विश्वासार्हता आयुष्यामध्ये महत्वाची आहे. माणसाने आता विश्वास गमावला की बाकी सगळ्या ह्या गोष्टी होतात. त्यामुळे आपण सर्वांनी अठरा तारखेला जे कबशी आहे त्या कबशीच्या वीस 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 फुल्यांवरती आपण सर्वांनी मतदान करावं आणि ज्याचं ब वर्गाचं आहे ब वर्गाचं मतदान करून त्यांना महिला मागासवर्गीय, ओबीसी आणि एनटी या तीन चिन्ह, त्यामुळं या तिघांच्यावर आपण सगळ्यांनी मतदान निश्चित प्रकारे करावं. कुरवली असेल, चिखली असेल, जांब असेल, मानकरवाडी असेल, या सर्व ठिकाणी आपण या वर्षी बूथची पण सोय केली की पूर्वी गैरसोय असायची, आता प्रत्येक गावात वाडी वस्तीवरती आपण बूथची सोय दादांच्या सांगण्यामुळे आपण सगळे झालेले आहे. त्यामुळे अधिक न विचार करता दादांना आपल्याला बोलत असते, मी जास्त न बोलता आपण अठरा तारखेला कपाशी चिन्हावरती शिक्का मारावा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.